नमस्कार, Suchitas kitchen Marathi रेसिपीमध्ये मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करते. आज आपल्याला बघायची आहे ना उपवासाची झणझणीत अशी मिसळ. चला आपण सुरू करूया. पहा, उपवासाच्या मिसळ आपण जी बनवणार आहोत ना त्याचं साहित्य बघा. हा साबुदाणा आहे, तो भिजवून घेतलेला आहे. भिजवून म्हणजे उमळत घालून चांगला उमळला पाहिजे तो. हा बघा, अशा प्रकारे हां तो उमळवून घेतलेला आहे. अगदी 2 तासात तो चांगला उंबळतो. त्यानंतर हे मीठ आहे, कढीपत्ता, हे लाल तिखट म्हणजे फक्त मिरची पावडर आहे, त्याच्यामध्ये काही नाही आहे दुसरं. हां, मिरची पावडर आहे. हे 2 बटाटे आहे, उकडून सालं काढून घेतलेले आहे. हे डाळ आपले शेंगदाण्याचं कूट आहे, बारीक करून घेतले बघा. त्यानंतर हे थोडंसं तेल घेतलेलं आहे आपल्याला फोडणी देण्यासाठी. आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. हे आपण पातेला गरम करत ठेवलेलं आहे. तो गरम झाला ना का त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा तेल घालून घेऊया. आता त्याच्यानंतर त्यामध्ये आपण हा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता तडतडला ना का मग आपण जो साबुदाणा भिजत घातलेला आहे ना तो घालून घेऊया आणि मग तो चांगल्या प्रकारे असं ढवळून घेऊया. म्हणजे थोडा शिजला पाहिजे त्याच्यामध्ये. आपला साबुदाणा शिजला चांगला, हा असा मोकळा झाला तेलामध्ये. आता आपण ना त्याच्यावरती आपला जो शेंगदाण्याचा कूट आहे ना तो घालून घेऊया. तो पण छान परतवून घेऊया. हे बघा, असं छान मोकळा झाला पाहिजे. पूर्ण दाण्यांचा कूट आहे ना त्याचा खरपूस चांगला वास आला पाहिजे. आता त्याच्यावर काय करा, गॅस कमी करा आणि त्यानंतर आपल्याला ना मिरची पावडर घालायची. मिरची पावडर जास्त तुम्हाला जर तिखट झणझणीत हवं असेल तर तिखट जास्त घाला, नाहीतर मी हे बघा अगदी एक अर्धा चमचा, थोडा जास्त म्हणजे पाऊण चमचा घातलेला आहे. तुम्हाला जर झणझणीत हवं असेल तर जास्त घाला. असं हे घातलं. त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ अंदाजाने घाला. मीठ घालून परतवून घ्या आणि त्याच्यावर पाणी ओतायचं.
आणि त्याला उकळ येऊ द्यात. हा, चला आपण बघूया झाकण काढून. हां, हे बघा, मस्त अशी उकळ आलेली आहे. आता त्यावरती यातून आपण मागून काय घालायचं माहिती आहे का, जो आपण बटाटे घेतले होते ना दोन, त्याचे अगदी हे बघा हे असे करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे, ते घालूया बटाटे. आणि मग ते मिक्स करा, चांगलं ढवळून घ्या. एवढी भारी लागते, त्याचा वास एवढा खमंग सुटलाय ना, छान लागते. ते काय करायची, एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यावरती आपला बटाट्याचा किस किंवा बटाट्याच्या त्या सळ्या मिळतात ना, त्या टाकायच्या त्याच्यावर खाताना. फक्त लिंबू खाऊ नका, कारण कसं नवरात्रीच्या उपवासाला लिंबू खात नाहीत. आता एक उकळ येऊ द्यात आणि मग आपण बंद करूया. आपली उकळ आली असेल, अगदी 2-3 मिनिटात उकळ येते. बघा छान अशी तर्री आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. अगदी कमी वेळात बनते ती. अशी पातळच ठेवा, कारण त्याच्यावरती आपल्याला शेव किंवा हे टाकायचं आहे ना, बटाट्याचं सळ्या असतात ना, त्या टाकायच्या आहेत. थोडा वेळ असंच ठेवून द्या झाकण ठेवून, आणि त्यानंतर मग खायला घ्या. बघा आपली उपवासाची झणझणीत अशी मिसळ रेडी आहे. आता त्याच्यावर ना हे बटाट्याचे आपले हे आहेत ना, सळ्या आहेत ना, त्या टाकायच्या आहेत. काही लोक ना कोथिंबीर पण खातात, पण आम्ही कोथिंबीर वगैरे नाही खात. तुम्ही जर खात असाल तर वरतून टाका. हे बघा एवढी छान होते आणि गरमागरम खायला घ्यायची, मस्त एकदम टेस्टी. थंड होऊन देऊ नका, गरमागरम खा, छान लागते एकदम. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.